आषाढी एकादशी सहा जुलैला आत्ता रविवारी आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. या दिवशी उपवासाला खरंच खूप महत्त्व आहे. तर उपवासाच्या दिवशी आपल्याला काही पदार्थ खायचे नाहीये. यासोबतच काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहे. एकादशीचा जो उपवास असतो तो जर तुम्ही व्यवस्थित नियमांनी केला तर त्याचं खूप पुण्यफळ, खूप लाभ तुम्हाला मिळत असतो. तर तुम्ही बघा एकादशीच्या दिवशी उपवास करणार असाल तर तो नियमांनी करा आणि उपवास करणार नसाल तरी सुद्धा काही पदार्थांचं चुकून सुद्धा सेवन करायचं नाहीये. म्हणजे उपवासाव्यतिरिक्त आपण जर दुसरं जेवण करणार असू तर काही गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहे खाण्यासाठी. दुसरी गोष्ट, तुम्ही उपवास करा, व्रत करा किंवा नका करू, काही नियमांचं आपल्याला पाल-, पालन करायचंच आहे. बघा एकादशी जी आहे ना, तर वर्षातून बघा बऱ्याचशा एकादशी येत असतात. दर महिन्याला दोन एकादशी असतात. तुम्ही इतर वेळेस एकादशीचं व्रत करत नसाल तरी ही एकादशी करावी असं माझं म्हणणं आहे. कारण ही एक जर एकादशी तुम्ही व्यवस्थित नियमाने केली तर संपूर्ण वर्षामध्ये जेवढ्या एकादशी आहे त्या सगळ्या केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. आता बघा एकादशीच्या दिवशी आपल्याला उपवास धरायचा असतो. संपूर्ण दिवस उपवास धरून तो दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा दुपारी जेवण करतो त्यावेळेस देवांना नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडत असतो. म्हणजे सहा जुलैला रविवारी पूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी आपण जेव्हा दुपारी जेवण करणार आहोत त्यावेळेस देवांना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. तर बघा आता कळालं की उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा. आता उपवासाला तुम्हाला कुठल्या गोष्टी म्हणजे उपवास करणार असाल किंवा नसाल तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते. उपवास करणार नसाल तर तुम्ही तांदळाचं सेवन करू नका. एकादशीच्या दिवशी घरामध्ये भात शिजवू नये. एखाद्याने एकादशीचं व्रत केलं नसेल तरी तुम्ही भात खाऊ नका, हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण भाताच भात जे आहे ते तामसिक आहारामध्ये मानलं जातं. तांदळाचे कुठलेही पदार्थ खाऊ नये. यामागे एक कथा सुद्धा आहे. बघा पौरा-, पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी भरतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता आणि त्यानंतर त्यांच्या शरीराचे अवयव पृथ्वीमध्ये मिसळले गेले आणि असं मानलं जातं की ते, ते भाग जे आहे त्यांच्या शरीराचे भाग पृथ्वीमध्ये मिसळल्यामुळे तांदूळ या वनस्पतीची उत्पत्ती झाली. त्यामुळे तांदूळ हा धान्य नसून तो सजीव मानला जातो. तर त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी बघा मांसाहार वगैरे करत नाही, म्हणून तांदूळ सुद्धा तामसिक अन्न मानलं जातं आणि एकादशीच्या दिवशी घरामध्ये भात शिजवला जात नाही. खिचडी म्हणा, तांदळाची खीर म्हणा, काही गोष्टी भा-, भात शिजवू नये शक्यतो. घरामध्ये आजारी व्यक्ती किंवा लहान बाळ आहे, आपण ला-, लहान बाळांना बघा भाताची पेज वगैरे देतो, तर शक्यतो त्याला ऑप्शनल दुसऱ्या बऱ्याच गोष्टी असतात त्या तुम्ही द्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे. यानंतर एकादशीच्या दिवशी घेवडा खाल्ल्यास संतान पीडा निर्माण होते. म्हणजे आपल्या मुलाबाळांना त्रास होतो. मुलं मोठे असू द्या की लहान असू द्या, घरामध्ये त्या दिवशी जर तुम्ही घेवडा, अ, शिजवला तर तुमच्या घरामध्ये मुलांना त्रास होतो, प्रगतीमध्ये अडथळे येतात. कितीही अभ्यास केला तरी ते पुढे जात नाही. त्यानंतर लहान मुलं वगैरे असतील तर ते चिडचिड करतात. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी घेवडा घरामध्ये शिजवायचा नाही. यानंतर तांदळाप्रमाणेच बार्लीचं सुद्धा सेवन करू नये. बार्ली म्हणजे बघा जव कोणी म्हणतं तर त्याचं सुद्धा सेवन करायचं नाही.
एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करणार नसाल तरी सुद्धा लसूण, कांदा याचं तुम्हाला सेवन करायचं नाहीये, हे तामसिक अन्न मानलं जातं. एकादशीच्या दिवशी वांगे सुद्धा खाऊ नये, ठीक आहे. आणि मांसाहार वगैरे अंडे सुद्धा नाही, हे या गोष्टी कटाक्षाने या दिवशी टाळायच्याच आहे. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. तुम्ही जर एकादशीच्या दिवशी सांगितल्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यापैकी एक जरी वस्तू खाल्ली तर आपल्याला भयंकर पाप लागतं, वाईट परिणाम भोगावे लागतात. आपण म्हणतो मी एवढं केलं तेवढं केलं तरी पण माझ्यावर अशी वेळ का आली? तर याच काही गोष्टी असतात ज्या चुका आपल्याकडून होऊन जातात. आणि महत्त्वाच्या दिवशी जसं काही व्रत केल्याने, सेवा केल्याने पुण्यफळ मिळतं, त्यापेक्षाही कित्येक पटींनी काही आपण वाईट काम केलं, चूक म्हणजे माहीत असेल आपल्याला किंवा नसेल, चुकून जरी झालं तरी मग त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून नक्की या गोष्टी लक्षात ठेवा. या दिवशी बघा भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची असते, विठ्ठल रुक्मिणी यांची आपल्याला सेवा करायची असते आणि काही नियम जे आहे ते आपल्याला पाळायचेच आहे. जसं की मी बघा मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की विठ्ठलांना नेहमी तुळशीची माळ अर्पण केली जाते, विष्णूंना तुळशी अर्पण केली जाते, ती अतिशय त्यांना प्रिय आहे. तर त्यामुळे या दिवशी या दिवशी तुळशीची पाने तोडू नका, तुळशीचं रोप तोडू नका. तुम्हाला तुळशी अर्पण करायची असेल आदल्या दिवशीच तुम्ही तोडून ठेवा. यानंतर या दिवशी कोणाचा अपमान होईल, घरातील मोठ्यांचा म्हणा, घरातील स्त्रीचा, शिवीगाळ वगैरे, खोटं बोलणं, कोणाचं मन दुखवलं जाणं, फसवणूक करणं या गोष्टी टाळायलाच पाहिजे. यामुळे व्रताचं फळ मिळत नाही. एकीकडे आपण देवदेव करतो आणि दुसरीकडे असं वागतो तर ते अतिशय चुकीचं आहे. यानंतर या दिवशी घरामध्ये भात तर शिजवायचा नाही. यानंतर मी जसं सांगितलं वांगे, कांदा, लसूण या गोष्टी टाळायच्या आहे, ठीक आहे. तसंच या दिवशी मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आपल्याला केस कापायचे नाही, नखं कापायचे नाही आहे, घरामध्ये स्वच्छता ठेवायची, कोणत्याही प्रकारची घाण जी आहे ती आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही आहे. आणि बघा एकादशीचं तुम्ही व्रत करत जरी असाल, उपवासाचं तुम्ही खाणार असाल तरी पण अतिशय तिखट किंवा अतिशय खारट या गोष्टी खायच्या नाहीस. अति साधं सुधं आपण जे सात्विक जेवण म्हणतो तर ते आपल्याला जेवायचं आहे. कॉफी वगैरेचं सेवन आपल्याला टाळायचं आहे. तुम्ही दूध पिऊ शकतात, त्यानंतर तुम्ही फ्रूट्स खाऊ शकतात, फळे जे पण काही सीझनल फळं आहे ते तुम्ही खा. फ्रेश फळांचा ज्यूस जे आपण रेडीमेड पॅकेट घेतो, ताक, लस्सी वगैरे ते आपल्याला खायचे नाही आहे, ठीक आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर अतिशय खारट पदार्थसुद्धा एकादशीच्या दिवशी आपल्याला खायचे नाही आहे. बघा या दिवशी आपण जेवढ्या गोष्टींचं पालन करू आणि त्या नियमांनी जर आपण उपवास केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल. एकादशीचा दिवसच मुळात खूप महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे या दिवशी तुम्ही उपवास आत्तापर्यंत केला नसेल तर नक्की करून बघा. दरवर्षी तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप आपण पुण्य कमवतो आणि ही केलेली सेवा जी आहे ती कधीही वाया जात नाही. आपल्या वाईट काळामध्ये आपल्याला अशा ज्या आपण सेवा करतो, अशा शुभ दिवशी सेवा करतो तर ती त्याची साथ आपल्याला मिळत असते. तर बघा आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय गोष्टींचं, कुठल्या गोष्टींचं पालन करायचं आहे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.